अपात्रतेच्या निकालानंतर शिवसेना शिंदे गटातर्फे जल्लोष साजरा करण्यात आला होता.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालावर जल्लोष करीत शिंदे गटानं एकमेकाला पेढे भरवीत फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोष केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, समन्वयक दिलीप कोल्हे, सुजित खुर्द, प्रियदर्शन साठे, अजित परदेशी, सागर शितोळे, अर्जुन शिवशिंगवाले, मार्ता आसादे, अनिता गवळी, अश्विनी भोसले, निलिमा अर्जुन, माधुरी कांबळे आदींसह शिंदे गटाचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अमोल शिंदे यांनी शिवसेना पक्षाचे धनुष्यबाण चिन्ह हे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनाच देण्यात आल्यामुळं पक्ष आणि चिन्ह हे आमचेच होते. प्रश्न राहिला होता तो आमदार अपात्रतेचा, तोही प्रश्न आज निकालात निघाल्यामुळं खरी शिवसेना ही आमचीच शिवसेना आहे. उशिरा का होईना पण सत्याचा विजय झाला असं मत व्यक्त केलं.
खऱ्या अर्थानं आज सत्याचा विजय झालेला आहे. शिवसेना कुणाची आहे हे एकदा नाही तर दुसऱ्यांदा परत एकदा अधिकृत झालेलं आहे की एकदा पक्ष इलेक्शन कमिशनरने सांगितलं होतं की शिवसेना कुणाची आहे आणि आज नार्वेकरांनी पण सांगितले की शिवसेना पक्ष कुणाचा आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचीच शिवसेना आहे. आदरणीय एकनाथजी शिंदेबाई ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक मोठं नेतृत्व आणि काम करतायत, सर्वसामान्य शिवसैनिकाला घेऊन जाण्याची भूमिका आणि आज जे घेऊन असताना जो सत्याचा विजय आज झाला असं समजतो. जे सोळा आमदार आमचे अपात्र नव्हतेच, फक्त त्यांना आज खऱ्या अर्थानं एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आज त्यांना प्राप्त झाला.